LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
जिल्हा परिषद गटाच्या सुसंवाद मेळाव्याच्या निमित्तानं आपण सगळेजण या ठिकाणी जमलोय. पक्षाची ध्येय धोरणं येणाऱ्या काळामध्ये काय असतील हे माझ्या आधीच्या सगळ्या वक्त्यांनी या ठिकाणी आपणा सगळ्यांना सांगितलंय. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, या दोन्ही निवडणुका आता होऊन गेल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण ज्यांच्या नेतृत्वाखाली या पक्षाची वाटचाल करतोय ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि आपणा सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब आणि महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी महाराष्ट्र पिंजून काढत लोकसभेला अपेक्षित यश असं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी मिळवून दिलं आणि ते आपल्या सगळ्यांना या ठिकाणी पाहायला मिळालं. जवळजवळ अठ्ठेचाळीस जागापैकी एकतीस बत्तीस जागा हे आपल्या महाविकास आघाडीच्या या ठिकाणी आल्या. प्रचंड रोष भाजपच्या सरकारच्या विरोधी या ठिकाणी होता आणि लोकांनी सुद्धा महाविकास आघाडीला एवढा मोठा पाठिंबा दिला की त्या पाठिंब्यावर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना एवढं मोठं यश आलं. पण विधानसभेच्या निवडणुकीला आपण बघितलं, विरोधकांनी आपल्या सगळ्यांच्या भावना, आपल्या सगळ्यांची मतं थोडीशी बाजूला ठेवली, अशा पद्धतीचे चित्र आपण सगळ्यांनी महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं. आज आपण सुसंवाद मेळावा या ठिकाणी घेतोय, पण सुसंवाद साधायचा असेल तर तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे की आपण दिलेलं मत हे आपलं त्याच पक्षाला जाते का, अशा पद्धतीची चर्चा सबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी होते. कारण आदरणीय राहुल गांधींनी कुठेतरी मतं आमची दिलेली चोरीला जातेत का काय, अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये या ठिकाणी त्याचे विचार या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये सुसंवाद साधत असताना एवढी शंका निर्माण झालेली आहे की आपण दिलेलं या जत तालुक्यातलं मत हे आपल्याच विचाराच्या आमदाराला, आपल्याच विचाराच्या उमेदवाराला, आपल्याच पक्षाच्या उमेदवाराला मिळाले का, अशा भावना आपल्या जत तालुक्यात नाही तर सबंध देशामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. राज्यामध्ये एवढा प्रचंड असंतोष होता, या सरकारच्या बाबतीत वेगवेगळ्या धोरणांच्या बाबतीत एवढा असंतोष होता आणि मग या सरकारला एवढं पाशवी बहुमत कसं काय मिळालं, अशा पद्धतीचा एक प्रश्न या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये या महाराष्ट्रातल्या आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. त्यामुळे आज सुसंवाद साधत असताना लोकांच्या मध्ये मनामध्ये काहीतरी शंका या ठिकाणी उत्पन्न होते.
या शंका उत्पन्न करत असताना पाठीमागचा काळ बघितला, महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा आपल्या काँग्रेस आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून आपल्या नेते मंडळींनी केलेलं काम हे आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये या तालुक्यामध्ये पहिला प्रश्न आपला काय होता तर पाणी यायला पाहिजे. मग ते पाणी कुठून आणायचं तर आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी सहा टीएमसी पाणी आपल्याला धरणामध्ये राखून ठेवलेलं पाणी आपल्या सगळ्यांना देण्याचा निर्णय जलसंपदा खात्याच्या माध्यमातून घेतला. त्यामुळे आज जत तालुक्यातले जे पासष्ट गाव आहेत त्या पासष्ट गावांना जवळजवळ सहा टीएमसी पाण्याचा पाणी मिळण्याचा मार्ग या ठिकाणी रिकामा झालेला आहे. साहेब आपल्या भाषणामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख करतीलच, पण आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आज आपण हा मेळावा घेतोय. आपल्या सगळ्यांनी या ठिकाणी निर्धार केला पाहिजे, आज या मेळाव्यातनं काय घेऊन जायचं तर या जिल्हा परिषद गटातला उमेदवार आणि या पंचायत समितीतले पंचायत समितीतले गटातले दोन्ही उमेदवार हे आज महाविकास आघाडीच्या विचाराचे निवडून आले पाहिजेत, अशा पद्धतीची परिस्थिती तुम्ही निर्माण केली पाहिजे. गेल्या सात वर्षामध्ये आपल्या इथं उमेदवार नव्हता, त्यामुळे काय आपल्याला हालापेष्टा सहन कराव्या लागल्या हे तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. आज ॲडव्होकेट वकील साहेब या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य होते, त्यांनी मोठ्या प्रमाणावर या गटामध्ये या तालुक्यामध्ये निधी आणण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. त्यानंतर ताई या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या सदस्य झाल्या, अध्यक्ष झाल्या आणि त्या माध्यमातून मोठ्या स्वरूपाचा निधी सुद्धा या विभागामध्ये आणण्याचा आम्ही सगळ्यांनी आपल्या पक्षाच्या माध्यमातून प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी सुद्धा या तालुक्याला जसं बापूंनी प्रेम केलं त्याच पद्धतीचं प्रेम त्याच पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी अनेक निर्णय घेत असताना आपल्या या जत तालुक्यावर विशेष प्रेम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विकास कामं तर भरपूर केलीच, पाण्याचा महत्वाचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाच, तो सोडवलाही, पण त्याचबरोबर राजकीय दृष्ट्या अनेक कार्यकर्त्यांना संधी देण्याचं काम सुद्धा आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण सगळ्यांनी झालेलं बघितलंय. अनेक अशी उदाहरणं आहेत, मी तुम्हाला ही उदाहरणं देऊन या ठिकाणी सांगू शकतो. त्यामध्ये ॲडव्होकेट वकील साहेब जिल्हा परिषदेचे सदस्य झाले, आता तुम्ही सगळ्यांनीच निवडून दिलं, त्यामध्ये अधिक काही दुमत नाही. पण त्यानंतर आपल्या ताई ज्यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्य झाल्या त्यावेळी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष महिलांच्या मधनं कोण करायचा यावेळी प्रमुख भूमिका ज्यावेळी आली त्यावेळी प्रामुख्यानं आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की होर्तीकर कुटुंबातले सदस्य आहेत त्या या ठिकाणी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, नंतरच्या बाकीच्या सगळ्या पदावर तुम्ही चर्चा करा. त्यानंतर ज्यावेळी सभापती करण्याचा योग आला त्यावेळी सुद्धा आपल्या रमेश पाटलांच्या मिसेस आहेत त्या सुद्धा पाटील ताई, त्यांना सुद्धा सभापती म्हणजे या तालुक्यामध्ये एकाच वेळी एक जिल्हा परिषद अध्यक्ष आणि एक सभापती असं एकदम दोन पक्षांना संधी दिली.
आदरणीय स्वर्गीय बसवराज काका हे सुद्धा आपल्या पक्षाच्या आघाडीच्या माध्यमातून निवडून आलते आणि त्या त्या ठिकाणी त्यांना सुद्धा संधी देण्याची प्रक्रिया चालू झाली. त्यावेळी सुद्धा साहेबांनी आणि इथल्या असणाऱ्या प्रमुख कार्यकर्त्यांनी ठरवलं की काकांना या ठिकाणी उपाध्यक्ष करायचं. सलग अडीच वर्ष जिल्हा परिषदेचा उपाध्यक्ष ठेवण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी काकांनी केलं, साहेबांनी केलेलं आहे. त्यानंतर ज्यावेळी मार्केट कमिटीच्या निवडणुका येतील, आपण आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या निवडणुका लढलो. जिल्हा बँकेच्या निवडणुका आल्या त्यावेळी सुद्धा आपण एकत्रित लढलो. त्यावेळी सुद्धा या ठिकाणी सोसायटी गट सोडल्यानंतर या ओबीसीच्या कोट्यातनं ज्यावेळी जिल्ह्यातनं संधी द्यायची प्रक्रिया आली त्यावेळी आपले मनसूर चाचा खतीब आहेत त्यांना या ठिकाणी साहेबांनी सांगितलं की हा आमचा एक नंबरचा उमेदवार ओबीसी कोट्यातनं असेल, बाकीच्या सगळ्या सीटा तुम्ही ठरवायच्या ते ठरवा. म्हणजे अशा पद्धतीनं रमेश पाटील साहेब आपले आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी मार्केट कमिटीला सदस्य केलं. सुरेश शिंदे सरकार आपल्या पक्षाचे नेते, त्यांचे चिरंजीव स्वप्नील शिंदे त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी देण्याचं काम केलं. असं एका एका कार्यकर्त्याला राजकीय संधी संधी देण्याच्या दृष्टीनं आपला पक्ष नेहमीच या ठिकाणी अग्रेसर आहे आणि त्यामध्ये प्रमुख भूमिका घेत असताना आदरणीय जयंत पाटील साहेब ते निश्चितपणानं कार्यकर्त्याला ताकद देणारे नेते म्हणून या ठिकाणी ओळखले जातात. त्यामुळे अशा वेगवेगळ्या संधी विकासाच्या बाबतीत आपल्याला मिळत आहेत, राजकीय दृष्ट्या मिळत आहेत, वैयक्तिक कामाच्या बाबतीत अनेक ही सगळी मंडळी आपल्यातली असणारी थांबलेली कामं आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे घेऊन येतात. त्यावेळी सातत्यानं ही कामं पूर्ण करण्याची जबाबदारी आदरणीय साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळे मंडळी असतील साहेब या ठिकाणी करतोय. या तालुक्यातल्या लोकांना ताकद द्यायची, या तालुक्यातला शेतकरी उभारला पाहिजे, या तालुक्यातला युवक उभारला पाहिजे, या तालुक्यातल्या महिलांना या ठिकाणी संधी उपलब्ध झाली पाहिजे. अशा माध्यमातून जिथं जिथं आमच्या कार्यकर्त्याला संधी मिळते तिथं तिथं कार्यकर्ता आमच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करताना दिसतोय. त्यामुळे आपली आता येणाऱ्या काळामध्ये जबाबदारी, ज्या ज्या ठिकाणी आपण पदावर काम करतोय, कार्यकर्ता म्हणून काम करतोय, त्यावेळी अशा नेत्याच्या मागे ठामपणे उभा राहण्याची भूमिका येणाऱ्या काळामध्ये आपण या ठिकाणी घेऊया. देशामध्ये काय चाललंय तुम्ही सगळेजण जाणते मंडळी आहे, राज्यामध्ये काय चाललंय तुम्ही सगळेजण जाणते मंडळी आहे. तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल या पक्षातनं त्या पक्षात गेला, त्या पक्षातनं ह्या पक्षात गेला. बंधूंनो, तुम्ही जर या सगळ्या पक्ष प्रवेशाकडे जर बघितलं आणि बारकाईने या सगळ्या पक्ष प्रवेशाचा जर विचार केला तर आपल्या पक्षातनं जाणारे एक पाच दहा टक्केच मंडळी आहे. बाकी पक्ष प्रवेश कुणाचे चाललेत? एकनाथ शिंदेच्या राष्ट्रीय शिवसेनेतनं भाजपमध्ये, अजितदादांच्या राष्ट्रवादीतनं भाजपमध्ये, भाजपमधनं अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये. म्हणजे तुम्ही जे पक्षप्रवेश बघताय ते सगळे पक्षप्रवेश हे त्या त्या पक्षामध्ये, सत्ताधारी पक्षामध्ये चाललेले या ठिकाणी आपण जर बघतोय. आज विरोधी पक्षाची भूमिका आपण या ठिकाणी बजावतोय, पण ही विरोधी पक्षाची भूमिका आज राज्यामध्ये कोण बजावतोय? तर आपला पक्ष विरोधी पक्ष म्हणून भूमिका बजावतोय, पण त्याचबरोबर आज जी भांडणं तुम्ही वर्तमानपत्रामध्ये आणि टेलिव्हिजनवर बघताय ती भांडणं या सत्ताधारी पक्षामध्येच या ठिकाणी चाललेली दिसतंय.
आज काय चाललंय, विरोधी पक्षाचे सत्ताधारी पक्षाचे आमदार या ठिकाणी मंत्र्यांच्यावर बोलतायत, सत्ताधारी मंत्री दुसऱ्या एखाद्या खात्याच्या मंत्र्यावर बोलतायत. अशा पद्धतीचं यांचं यांचं चाललंय. फक्त जनतेनं बघायची भूमिका घ्यावी. कुठलंही विकास काम या ठिकाणी चालू नाही. आज जत तालुक्यातली परिस्थिती बघितली, कुठल्या फंडातनं किती पैसे आले, आठ नऊ महिने झाले आज जिल्हा विधानसभेचे इलेक्शन होऊन. आज तुम्ही जर लेखाजोखा काढला तर आपल्याला या जत तालुक्यामध्ये कुठेही सार्वजनिक काम चाललेले दिसून येत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. त्यामुळे माझी तुम्हाला बंधूंनो विनंती आहे की हे सगळं थांबवायचं असेल तर आज आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सगळ्या आपल्या विचाराच्या असल्या पाहिजेत. पंचायत समिती आपल्या विचाराची असली पाहिजे, जिल्हा परिषद आपल्या विचाराची असली पाहिजे. आणि या सगळ्या व्यवस्थेतनं, कारण मी असेल, ताई असेल, वकील साहेब असेल, आम्ही बऱ्याच जणांना, अक्कीताई असतील, या सगळ्या मंडळींनी या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केले. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेची ताकद एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे की निधी खेचून आणण्याची ताकद या सगळ्या व्यवस्थेमध्ये असल्यामुळं आपण परत एकदा या विभागामध्ये चांगलीच विकास कामं करू शकतो. अशा पद्धतीचं चित्र येणाऱ्या काळामध्ये आपण निर्माण करूया. आज जिल्हा परिषदेची अवस्था काय आहे? सरकार जवळजवळ तीन चार वर्ष झालं इलेक्शनच घ्यायला तयार नाही. आज जिल्हा परिषदमध्ये गेलं तर समाज कल्याण विभागाची अवस्था बघितली तर समाज कल्याण विभागाची अवस्था काय सांगायला नको अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पशुसंवर्धन विभाग जर तुम्ही बघितला तर पशुसंवर्धन विभागात कधीच जिल्हा परिषदेतनं बाजूला गेलाय, तो आता राज्याच्या स्टेट विभागाकडे या ठिकाणी गेलेला आहे. अशा अनेक गोष्टी तुम्हाला सांगता येतील. आज ते सांगून तुमचा सगळ्यांचा वेळ येणार नाही, कारण ज्यावेळी इलेक्शन लागतील त्यावेळी आपण या मुद्द्यावर निश्चितपणानं बोलू. पण आज हा सुसंवाद मेळावा होत असताना आज आपण लक्षात घेतलं पाहिजे की ही इलेक्शन कुठल्याही आमदाराची नाही, कुठल्याही खासदाराची नाही, कुठल्याही नेत्यांची नाही. ही इलेक्शन ही तुम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे ही इलेक्शन निवडून आणायची जबाबदारी आणि ती इलेक्शन हातात घेण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्यांची आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, या सगळ्या निवडणुकामध्ये या ठिकाणी आपण ताकदीने लढलं पाहिजे. आदरणीय कैलासवासी लोकनेते राजाराम बापूंनी या तालुक्यावर भरपूर असं प्रेम केलं. या तालुक्यातले अनेक कुटुंब आहेत की त्यांचा जिव्हाळा आजही बापूंशी या ठिकाणी जोडलेला आहे आणि ता तोच जिव्हाळा जपण्याचं काम आदरणीय जयंत पाटील साहेब आणि त्यांच्यानंतरची तिसरी पिढी आज राजाराम बापू कारखान्याचे चेअरमन आदरणीय प्रतीक दादा ही सगळी मंडळी आज आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी या ठिकाणी येत आहेत. त्यामुळं आपल्या या तीन पिढ्यांचा कौटुंबिक जिव्हाळा येणाऱ्या काळामध्ये आपण जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी करूया. आज साहेब आपला सगळ्यांचा संवाद साधण्यासाठी, आपल्या सगळ्यांशी मनमोकळेपणानं बोलण्यासाठी, आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आज आपल्या कुटुंबामध्ये आलेत. आपल्या कार्यकर्त्यामध्ये नाही तर आपलं कुटुंब आहे, हे काय आजचा आपलं संबंध आहे, तो अनेक वर्षाचा, अनेक पिढ्याचा, तीन पिढ्याचा आपला या ठिकाणी संपर्क आहे. कारण होर्तीकर साहेबांचं कुटुंब आदरणीय कैलासवासी बापूंच्या पासून आजपर्यंत या ठिकाणी तिसऱ्या पिढीपर्यंत आज बापूंच्या कुटुंबावर काम करते. त्यामुळे तो जिव्हाळा आणि ते प्रेम जपण्याच्या दृष्टीनं आज जुन्या आठवणी आज कितीतरी आपल्याला सांगता येतील, अशा अनेक बापूंच्या गोष्टी आहेत त्या सांगता येण्यासारख्या आहेत. पण आज या ठिकाणी या सगळ्या गोष्टींना उजाळा देत असताना येणाऱ्या काळामध्ये आपल्या नेत्याला ताकद देण्याची जबाबदारी आज तुमची आमची सगळ्यांची आहे. ज्यावेळी बापू संघर्षाचा काळ होता, तुम्हाला सगळ्यांना माहित असलं पाहिजे, सगळ्यांच्या म्हणजे या जिल्ह्यामध्ये संघर्षाचा ज्यावेळी काळ होता त्यावेळी बापूंच्या मागे ठामपणे उभा राहणारा, म्हणजे इतर तालुके तर उभारले पण अधिक सक्षमपणे ठामपणे उभा राहणारा तालुका म्हणून या ठिकाणी जत तालुक्याचं नाव नेहमी अग्रक्रमाने घेतलं जाते, अशा पद्धतीची या तालुक्याची परिस्थिती होती. त्यामुळे आज आपल्या संघ सगळ्यांच्यासाठी संघर्षाचा काळ आहे. त्या संघर्षाच्या काळामध्ये या विभागातल्या लोकांनी आदरणीय साहेबांच्या पाठीमागं आणि आदरणीय होर्तीकर साहेबांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं. हे कुटुंब सातत्यानं आपल्या सेवेत आहे, आपल्या सर्वांशी सुसंवाद साधत आपल्या सुखसुखात या ठिकाणी सहभागी होतो आणि त्यामुळं या सगळ्या कुटुंबाच्या मागे आपण ठामपणे उभा राहण्याची येणाऱ्या काळामध्ये भूमिका घेऊया. येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणुका येतील, अनेक या ठिकाणी मनसूर चाचांनी त्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला प्रत्येक घरापर्यंत या ठिकाणी भूमिका समजावून सांगावी लागेल. प्रत्येक घरापर्यंत सरकारची भूमिका आहे. सरकारनं सत्तेवर येत असताना सरकारनं सत्तेवर येत असताना या ठिकाणी आपल्याला काय आश्वासन दिले, महिलांच्या बाबतीतला मी परत एकदा उल्लेख करत नाही. लाडकी बहिणीच्या माध्यमातून आपल्याला कसं फसवलं गेलं, अनेक महिला आता त्यातनं बाजूला या ठिकाणी काढल्या जात आहेत त्या योजनेतनं आणि त्यांना या लाभापासून वंचित ठेवलं जात आहे, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. युवकांच्या बाबतीत सुद्धा तशीच परिस्थिती आहे. म्हणजे गांभीर्याने तुम्ही विचार करा, आज अनेक युवकांना आपल्याला या ठिकाणी रोजगाराच्या माध्यमातून संधी देण्याचा त्यावेळी सरकारनं प्रयत्न केला, कुणीही मागितलं नव्हतं. जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, जे पदवीधर आहेत त्यांना या ठिकाणी काय मानधन द्यायचं आणि त्यांना सेवेमध्ये घ्यायचं अशा पद्धतीचं सरकारनं आश्वासन दिलं. आज सहा महिन्यानंतर ते सरकार आश्वासन पाळायला तयार नाही. अनेक तरुण आज वेगवेगळ्या माध्यमातून आझाद मैदानावर कुठली कुठं जिल्ह्यामध्ये कुणी कुठं अशा पद्धतीचे आंदोलन करतायत. आज आरोग्य खात्यातल्या विभागातल्या भगिनी सुद्धा आमच्या किंवा त्या खात्यातले काम करणारे कर्मचारी सुद्धा जिल्हा परिषदेसमोर एकोणीस तारखेपासून आज त्या तागायत या ठिकाणी आंदोलन करतायत, त्यांच्याकडे कुठलाही प्रतिनिधी गेलेला नाही. म्हणजे असे वेगवेगळे घटक आहेत. शेतकऱ्यांच्या बाबतीत आपल्याला सांगायचं झालं तर पन्नास हजाराची कर्जमाफी देतो म्हणून सांगितलेलं, आज आपल्या सोसायटीमध्ये जर गेलो तर कितीतरी शेतकरी आज आपले थकीत आहेत. का तर सरकारनं आपल्याला सांगितले की कर्जमाफी देतो, त्यामुळे शेतकरी आमचा वाट बघतोय सरकार आमचं कधी देते, कर्जमाफी कधी देते. त्यामुळे असे अनेक घटक आहेत, ते सांगून आपल्या सगळ्यांचा वेळ घेणार नाही, पण या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये आपण समजून घेतल्या पाहिजेत. अनेक लोक या वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून येतील, आपल्याला आश्वासन देण्याचा प्रयत्न करतील, पण आता भुलून चालणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती आहे. आपण आपली ठामपणे भूमिका या ठिकाणी उभा केली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या सगळ्या समविचारी पक्षांना बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी आपण ही निवडणूक लढवणार आहे. ती येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी आम्हा सगळ्या मंडळींच्या पाठीमागे ठामपणे उभं राहावं एवढीच सगळ्यांना विनंती करतो थांबतो. जय हिंद, जय.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.